मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा, स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानचा उपक्रम. बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 सायंकाळी 5 वाजून 42 मिनिटे या गोरज मुहूर्तावर. विवाहस्थळ कैलासवासी लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिकनगर, सोलापूर. वधूला लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र आणि जोडवे, तर वराला विवाहाकरिता सफारी व हळदी पोशाख दिले जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग तुरे, संसारोपयोगी भांडी, कपाट, अंतरपाट देण्यात येईल. दोन्ही परिवाराकडील प्रत्येकी 100 पाहुण्यांना स्वादिष्ट भोजन दिले जाईल आणि सवाद्य मिरवणूक वरात आयोजकांकडून काढली जाईल. सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाह करू इच्छिणाऱ्या परिवाराने आमदार Devendra Kothe यांच्या नवी वेस पोलीस चौकीजवळील संपर्क कार्यालयास भेट द्यावी. संपर्क क्रमांक 8055122233 आणि 9822611677. नाव नोंदणीची शेवटची तारीख 15 नोव्हेंबर.